हॅलो फ्रेंड्स, कसे आहात? सायंकाळची वेळ आहे आणि मी घेतलेला आहे इथे रात्रीचा स्वयंपाक करायला. तर म्हटलं सगळ्यात आधी मी नेहमी कुकर लावते वरण भाताचा. तर हे झाकण असं दणकन बंद करायचा प्रयत्न केला मी, कारण सकाळी मी झाकणनी म्हणजे डब्बा उचलला तर ते झाकण वरच राहिलं आणि डब्यातली डाळ सांडली. त्याच्यामुळे मी असं टाईट बंद करायसाठी हात मारला त्याच्यावर, तर हाताला लागलं आणि परत बंद करायला गेली तर त्याचे दोन असे तुकडे झालेले. तर I have to fix this. तर तेच फिगर आउट करत होती मी की कशी फिक्स करू, कळत नव्हतं. आधी मी ते वरून प्लास्टिक टाकायचा प्रयत्न करत होती. तर अशी लफडी ना माझ्यासोबत नेहमीच होतात, काही नवीन नाही आहे. पण बनवताना काहीतरी भाजणार नाही, काहीतरी तुटणार नाही, मोडणार नाही, सांडणार नाही, असं होतच नाही माझ्यासोबत कधीच. म्हणजे रोज नाही, अगदी अतिशयोक्ती झाली, पण मोस्ट ऑफ the time ना काही ना काही कांड होतच माझ्यासोबत. तर मी म्हटलं आधी जेवण बनवते, कारण आम्हाला जायचं होतं मंदिरात. हा दिवस आहे विनायक चतुर्थीचा. तर म्हटलं पटापटा बनवते, अभि आला की निघूया पटकन. मी कधीच असं म्हणजे विदाऊट सॉंग स्वयंपाक करतच नाही. स्वयंपाक करताना मोबाईलमध्ये गाणी लावून देते मस्त आणि स्वयंपाक करत बसते. मग माझं आवरलं म्हणणार होती मी. <laughs> मी सगळं आवरलं, तयारी केली आमची, अभि आला, फ्रेशन अप झाला आणि आम्ही निघालो मंदिराकडे. तर खूप दूर गेल्यावर आमच्या लक्षात आलं की काहीतरी स्वीट घ्यावं लागेल. तर मग आम्ही दुकानं शोधत होतो की कुठे सापडेल, तर नाही सापडलं भरपूर वेळपर्यंत. थोडंसं पुढे जावं लागलं मंदिराच्या. मग फायनली सापडलं, तिथले स्वीट्स घेतले आणि स्वीट मार्टमध्ये जाऊन फक्त पेढा घेईल तो माझा नवरा कसला, त्याने 2-3 आयटम आणखी उचलले. मग आम्ही आलो मंदिरात, छान दर्शन घेतलं गणपती बाप्पाचं. दुसऱ्या दिवशी आम्ही आलो ब्रेकफास्ट करायला बाहेरच आणि इथे माझ्या डुग्गूला सापडली नवीन मैत्रीण. कसं बघतोय बघा तिच्याकडे. तर डीमार्टमध्ये जायचं होतं, म्हटलं लवकरच निघूया घरून, गर्दी व्हायच्या आधी, त्याच्यामुळे ब्रेकफास्ट पण बाहेरच घेतला. महिन्याची सुरुवात झाली की ठोक किराणा भरायला पहिली धाव घेतली जाते ते डीमार्टकडे. आम्ही पण त्यातलेच आहोत. आणि माझं असं नाही आहे बरं का की डीमार्टमध्ये गेलो, लिस्ट बनवून नेली आणि काय पण उचलून आणलं, नाही. मी लिस्ट व्यतिरिक्त 2-3च सामान एक्स्ट्रा घेते, नाहीतर माझी प्रॉपर लिस्ट मी फॉलो करते. <laughs> त्याच्यामुळे माझा नवरा मला नेहमी सोबत नेतो. हाँ, क्योंकि उनका खुद पे कंट्रोल नहीं है तो कंट्रोल करने के लिए वो मुझे लेके जाते हैं. I am the ring master here. <laughs> Jokes apart. आता हा बघा, याला मोकळं सोडलं तर हा लागला तिथेच खेळायला. आणि ना एवढा साधा भोळा आहे बिचारा, एवढा छोटा आहे, त्याला काहीच कळत नाही तो कुठल्या गोष्टींसोबत खेळतोय. पुढे जाऊन मोठं झाल्यावर तो याच गोष्टीसाठी भांडणार आहे आणि या गोष्टी तो उचलून न विचारता सरळ कार्टमध्ये टाकणार आहे, त्या ट्रॉलीमध्ये टाकणार आहे. <laughs> सध्या त्याला काहीच गंध नाही आहे की हे चॉकलेट आहे, हे बिस्किट आहे, nothing. He is just playing. म्हणजे त्याला वाटतं हे खेळणं आहे. आणि एवढा व्यवस्थित आहे माझं बाळ.
प्रत्येक चॉकलेट जिथल्या तिथे ठेवला त्याने, बिलकुल मिक्सअप नाही केला आहे. एवढा वेळ खेळला तो तिथे, पण मजाल है उसने कुछ बिखेरा होगा इधर उधर. म्हटलं आलोच आहे तर बघावं डुग्यासाठी बनियन वगैरे मिळतात का इथे, पण डिसअपॉइंटमेंटच झाली. आपली तुळशीबागच बरी, चिल्लर काही सामान घ्यायचं असेल तर. तर बॅचलर आयुष्य किती छान होतं, काही जबाबदाऱ्या नव्हत्या, कसंही राहिलं. माहिती आहे आपली मम्मी करणार आहे सगळं क्लिनिंग, जेवण पण तीच बनवणार आहे. आपलं काय, कॉलेज जायचं, दप्तर उचलून फ्रेंडसोबत जायचं फिरायला, आपला अभ्यास करायचा, मोकळं राहायचं. स्वतःचा संसार सुरू केला की सगळ्या जबाबदाऱ्या आपल्यालाच निभाव्या लागतात. क्लिनिंगपासून तर घरचा किराणा, साफसफाई, भाजीपाला सगळंच. नाश्ता is ready. आणि आज मी बनवली आहे नारळाची बर्फी. काल पूजा केली होती ना गणपती मंदिरात, तिथला पेढा आणि ओला नारळ उरलं होतं, त्याचीच बनवलेली आहे. आमच्या आईंची रेसिपी आहे, खूपच टेस्टी लागते, एक नंबर. आणि छान रेडी होऊन आम्ही गेलो माझ्या मावस नंदेकडे. आम्हाला तिथे लंचसाठी बोलवलं होतं. तर छान कुर्ता वगैरे घालून गेली होती मी. आणि काय जेवण बनवलं होतं तिने, एकदम यमी. बट्ट्या, वरण भात आणि वांग्याची भाजी, खूपच टेस्टी. तर तिथे थोडा वेळ स्पेंड करून आम्ही आलो डेकॅथलॉनमध्ये, कारण अभिला इथे त्याच्या फ्रेंडसाठी शॉपिंग करायची होती. तर इथे येऊन बघते तर काय छोट्या छोट्या पोरांनी नुसता धुमाकूळ घातलेला होता यार. एवढी मोकळी स्पेस आहे आणि त्यातल्या त्यात सगळ्या खेळण्याच्या वस्तू ठेवलेल्या आहेत तिथे, बॉल्स, बॅट आणि ते बघा टब ठेवलेला आहे. तर म्हणजे जिथे बघतील तिथे मुलं खेळतायत. कोणी ती स्कूटर घेऊन फिरताय, कोणी स्केटिंग घेऊन फिरताय, कोणी सायकल घेऊन फिरताय. आणि हा महाशय बघा, त्याला पण खेळायचं होतं, पण तिथे ना मुलं सायकल चालवत होते. तर म्हटलं बाळा तू साईडला चल, आपण बॅट बॉल खेळू. तर या महाराजाला बॅट बॉलचा गंधच नाही, कारण आमच्याकडे आहे नाही, त्याच्यामुळे त्याला कळत नाही कसं खेळायचं. तर बॉल आम्हाला माहिती आहे, त्याच्यामुळे साहेबांनी घेतला बॉल आणि लागले खेळायला. तर फार मतलब या फैल गया उधर रायते की तरह. एवढी जागा बघून तो काही अटपतच नव्हता मला. इकडून तिकडे, तिकडून इकडे, एवढं पळवून टाकलं त्यांनी मला, एक्झॉस्ट करून टाकलं. शेवटी मी त्याला या बास्केटमध्ये बसवलं आणि राईड दिली छान. तर असं होतं आमचं 3 दिवस. तुम्हाला एकाच व्लॉगमध्ये दाखवते आहे, मला असं डेली जमत नाही आहे, तर समजून घ्या आणि लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. Okay, bye.